तर हे बघा, अगदी परफेक्ट मऊ रसरशीत असे हे गुलाबजामुन कोणतेही प्रीमिक्स, खवा, मिल्क पावडर न वापरता 1 कप रव्यापासून हे गुलाबजामुन तयार होतात. नमस्कार, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले गुलाबजामुनची रेसिपी. तर बनवायला अगदी सोपे आहेत आणि हे गुलाबजामुन आपण घरी असलेल्या साहित्यामधूनच बनवणार आहोत. बघू शकता तुम्ही, अगदी पाक आतपर्यंत मुरला गेलाय, रसरशीत असे हे गुलाबजामुन आपले तयार झालेत.
भरपूर अशा सिक्रेट टिप्ससोबत मी तुमच्याशी हा व्हिडिओ शेअर केलेला आहे, त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा.
तर सगळ्यात आधी आपण गुलाबजामुनसाठी लागणारा पाक तयार करून घेऊ. तर इथे मी 2 वाट्या साखर घेतले. आपल्याला एकाच वाटीने किंवा एकाच कपाने सगळं प्रमाण घ्यायचं आहे. तर आता यामध्ये आपल्याला 2 वाट्या पाणी घालायचं आहे. 2 वाटी साखरेसाठी आपल्याला तेवढंच म्हणजे 2 वाट्या पाणी लागणार आहे, तरच आपला परफेक्ट पाक तयार होतो.
त्याचबरोबर यामध्ये मी काही केसरच्या काड्या देखील घालते. पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी देखील चालेल, पण याचा फ्लेवर गुलाबजामुनमध्ये खूप छान लागतो. तर आता आपण गॅस अगदी मोठा करायचा आणि याला एक उकळी येऊ द्यायची. तर इथे बघा, पाकाला चांगली उकळी आली गेले. तर आता उकळी आल्यानंतर गॅस अगदी लो मिडियम करायचा आणि एक 2 ते 3 मिनटंच आपण हा पाक शिजवून घ्यायचा आहे. तर इथे आपल्याला 1 तारी किंवा 2 तारी पाक नाही करायचा, तर फक्त हलकंसं चिकटसर झालं की आपण गॅस बंद करणार आहोत. तर इथे बघा, 2 ते 3 मिनटं झालेत. मी बोटाने हा पाक घेते, अगदी मधासारखं चिकटसर लागतंय, याचाच अर्थ आपला इथे पाक तयार झाला गेलाय. तर आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे पाव चमचा वेलची पूड. तर आता गॅस बंद करायचा आणि हे एकदा मिक्स करून घ्यायचं. तर इथे आपला गुलाबजामुनसाठी पाक तयार आहे. आता आपण गुलाबजामुनचं पीठ मळून घेऊया.
तर गुलाबजामुन बनवण्यासाठी इथे आपल्याला एका कढईमध्ये 2 वाट्या दूध घालायचं आहे. दूध मी आधीच उकळून घेतलेलं एकदा. तर हे देखील ज्या वाटीने आपण साखर घेतली त्याच वाटीने आपल्याला हे दूध घ्यायचं आहे. तर आता दुधाला मोठ्या गॅसवरती एक उकळी काढून घ्यायची. दूध सतत हलवत राहायचं, जेणेकरून यामध्ये काही शाई जमली असेल तर ती दुधामध्ये छान मिक्स होईल. तर दुधाला उकळी आले, गॅस अगदी मंद करायचा. तर इथे मी 1 वाटी बारीक रवा घेतलाय. गुलाबजामुनसाठी आपल्याला बारीक रवाच हवाय. जर मोठा रवा असेल तर तुम्ही मिक्सरमध्ये देखील बारीक करून घेऊ शकता. तर आता अगदी थोडा थोडासा आपण यामध्ये रवा घालूया आणि सतत ढवळत राहायचं, जेणेकरून रव्याच्या गुठळ्या होणार नाही. रवा दुधामध्ये घालताना इथे गॅस अगदी मंद ठेवायचा. तर हे बघा, मी संपूर्णपणे रवा हा दुधामध्ये घालून घेतलाय. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित.
तर इथे आपण 1 वाटी रव्यासाठी 2 वाटी दुधाचा वापर केला आहे, म्हणून आपलं जे हे मिश्रण आहे ते अगदी परफेक्ट तयार झालं गेलं आहे. जर मोठा रवा असेल तर दूध जास्त देखील लागू शकतं. तर इथे बघा, गॅस आता आपण बंद करायचा आणि हे जे मिश्रण आहे ते आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. ताटाला मी आधीच तेल लावून घेतले आणि त्यानंतर हे मिश्रण मी ताटामध्ये काढून घेतलं. तर मिश्रण हलकंसं थंड झालं की आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे 1 चमचा मैदा. मैद्याऐवजी तुम्ही गव्हाचं पीठ देखील 1 चमचा इथे घालू शकता. तर आता हे व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं आणि चांगलं हे मळून घ्यायचं आहे. तर मैदा घातल्यामुळे आपले जे गुलाबजामुन आहे त्याला बाइंडिंग खूप छान येतं आणि अजिबात चिरा पडत नाहीत. तर इथे आपण मिल्क पावडर खवा न वापरता हे गुलाबजामुन बनवणार आहोत, तरीसुद्धा हे गुलाबजामुन चवीला अप्रतिम लागतात. तर इथे बघा, मी हे मस्त असं मिश्रण मळून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता अगदी मऊसूत हे आपलं मिश्रण तयार झालं आहे. आता आपण याचे गुलाबजामुन वळून घेऊया. तर जेवढ्या आकाराचे तुम्हाला गुलाबजामुन हवेत तेवढ्या आकाराचे तुम्ही याचे गोळे करून घेऊ शकता. तर इथे तुम्ही बघू शकता याला अजिबात चिरा पडत नाहीत, छान असं बाइंडिंग आलं गेलं याला. तर याआधीही मी तुम्हाला 1 किलो खव्याचे भरपूर अशा टिप्ससोबत गुलाबजामुन कसे बनवायचे याचा देखील व्हिडिओ शेअर केलेला आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिले, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. तर इथे मी सगळे गुलाबजामुन वळून घेतले, तुम्ही बघू शकता अगदी एकसारखे हे गुलाबजामुन तयार झालेत. तर आता आपण हे तळून घेऊया. तर त्यासाठी इकडे मी कडकडीत तेल गरम करून घेतले. गॅस आपल्याला मंदच ठेवायचा आहे. तर आता आपण हे एक एक करून गुलाबजामुन सोडूया तेलामध्ये. तुम्ही तेलाऐवजी तुपाचा देखील इथे वापर करू शकता. तर एकाच वेळी जास्त गुलाबजामुन नाही घालायचं, नाहीतर तेलाचं टेम्परेचर कमी होतं आणि गुलाबजामुन जे आहे ते तेलामध्ये फुटू देखील शकतात. तर सुरुवातीला एक अर्धा मिनटं याला टच नाही करायचं. तर हे बघा, हलकेसे बुडबुडे कमी झाले की आता आपण हे चमच्याने एकसारखं हलवत आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे, त्यामुळे अगदी एकसारखा सगळीकडे रंग येतो. तर हे बघा, 1 ते 1.5 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता हलकासा तांबूस रंग आलाय. आणखीन एक 2 मिनिटं आपण हे तळून घेऊया. तर हे गुलाबजामुन करायला खूप सोपे आहेत, अगदी कुणीही सहज करू शकेल असे हे गुलाबजामुन आपल्या इथे तयार होतात. तर हे बघा, अगदी मस्त रंग आला गेलाय. थोडासा तळायला वेळ लागतो, पण अगदी मंद गॅसवरतीच आपल्याला हे गुलाबजामुन तळून घ्यायचे आहेत. तर आता हे तळून घेतलेले गुलाबजामुन आपण तयार करून घेतलेल्या पाकामध्ये घालायचे. पाक जर थंड झाला असेल तर हलकासा गरम करून घ्या आणि त्यानंतरच हे गुलाबजामुन पाकामध्ये घालायचे, म्हणजे छान मुरले जातात. तर आता आपण याच पद्धतीने बाकीचे सगळे गुलाबजामुन तळून घेऊया आणि पाकामध्ये घालू.
तर इथे मी सगळे गुलाबजामुन तयार करून घेतले. तुम्ही बघू शकता काय मस्त असे हे गुलाबजामुन दिसत आहेत. खव्याचे गुलाबजामुनला मुरण्यासाठी फक्त 2 ते 3 तास पुरेसे असतात, पण इथे आपण रव्याचे गुलाबजामुन बनवलेत त्यामुळे याला मुरण्यासाठी थोडासा वेळ लागतो. तर इथे आपण 7 ते 8 तास हे गुलाबजामुन मुरण्यासाठी ठेवणार आहोत. तर आता यावरती झाकण ठेवून आपण हे गुलाबजामुन एक 7 ते 8 तास मुरण्यासाठी ठेवून देऊया. तर इथे गुलाबजामुन आपले तयार झालेत. हे मी रात्रभर मुरण्यासाठी ठेवलेलं, त्यामुळे चांगले मुरले गेलेत. पूर्णपणे पाक शोषला गेलाय, अगदी दुप्पट याचा आकार झालाय. तुम्ही बघू शकता, हे बघा अगदी रसरशीत आहे. तर आता आपण हे एका प्लेटमध्ये सर्व करूया. तर या पद्धतीने तुम्ही असे रव्याचे गुलाबजामुन नक्की करून पहा. भरपूर अशा टिप्ससोबत मी हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, त्यामुळे बनवायला अगदी सोपे आहे. तुम्हाला मी एक दाखवते. तर हे बघा, अगदी आतपर्यंत पाक मुरला गेलाय, रसरशीत असे हे गुलाबजामुन तयार झालेत. आहा, कमाल दिसतोय.
तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.